Hello, good morning. पॉटमध्ये आलेली ही देशी गुलाबाची फुलं आणि कळ्या बघताय, केवढे मोठे गुच्छाने आलेले आहेत. तर ही अशी पॉटमधून बाल्कनीमध्ये मी गार्डनिंग करते. पॉटमधून अशी छानपैकी फुलं, भरपूर भरगच्च फुलं आणि कळ्या येण्यासाठी मी कुठली ट्रिक वापरते, फक्त आपल्या किचनमध्ये अवेलेबल असणाऱ्या काही पदार्थ वापरून आपण छान गार्डनिंग करू शकतो आणि मस्त अशी फुलं आपण घेऊ शकतो. भर पावसामध्ये हे माझं गुलाबाचं रोप आहे, हे सुद्धा देशी गुलाब आहे आणि गुलकंदाचा गुलाब असतो तो. ह्याला खूप छोटी छोटी फुलं येतात देशी गुलाबाची आणि खूप छान सुगंध पण येतो. तर अशी भरपूर भरगच्च फुलं घेण्यासाठी मी कुठली ट्रिक वापरते तर हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. Video नक्की शेवटपर्यंत बघा. अर्थात आवडला तर लाईक करा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर निवांत सबस्क्राईब केला तरी चालेल. तर बघा किती कळ्या आणि किती फुलं आलेली आहेत. इवन मला त्याचं व्यवस्थित शूट पण करता येत नाही, एवढं ते पसरलेलं पण आहे. तर आपलं रोप भरपूर वाढण्यासाठी सुद्धा, जोपर्यंत रोप भरपूर वाढत नाही तोपर्यंत त्याला फुलं घेण्यात पण काही अर्थ नाही. तर ही ट्रिक आपण सगळ्या रोपांसाठी, सगळी फुलं देणाऱ्या रोपांसाठी वापरू शकतो. इथं मी मोगऱ्याचं रोप घेतलेलं आहे. मोगऱ्याला आत्तासुद्धा आपल्याला भरपूर फुलं घेता येतात. जर ह्या प्रकारे आपण ह्याची खुरपणी केली आणि मी ज्या पद्धतीने खतं देणार आहे ते नीट बघा तुम्ही, आणि काहीही आपल्याला त्याच्यासाठी पैसे खर्च करावे लागत नाहीत. तर इथं काही एक्स्ट्रा रोपं आलेली आहेत, ती रोपं काढून टाकायची आहेत. तर हे बटाट्याचं रोप आहे, मी बटाटा खोचलेला होता तर ते सुद्धा मी काढून दुसरीकडे लावणार आहे. आणि एक्स्ट्रा आलेली सगळी जी रोपं असतात ती काढून टाकायची आहेत आणि स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर काही ही लिंबाची वगैरे पण रोपं आली आहेत, ती सगळी मी काढून टाकणार आहे. व्यवस्थित खुरपणी करणार आहे. मग खोडापासून जराशा लांब अंतरापर्यंत आपण ही खुरपणी करून घ्यायची आहे, मुळं मोकळी करून घ्यायची आहे, म्हणजे मुळांना छान भरपूर श्वास घ्यायला ऑक्सिजन भरपूर मिळतं आणि रोपाची अशा ह्याच्यामुळे भराभर वाढसुद्धा होते खुरपणी केल्यामुळे. तर अशा प्रकारे मी हे सगळं काढून घेते, ह्याची खुरपणी करते. ही ट्रिक तुम्ही सगळ्या रोपांना वापरू शकता. इथे बघा मी काय घेतलेलं आहे, ही चहाची पावडर घेतलेली आहे. दर 15 दिवसांनी तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. थोडीशी हळद मी घालणार आहे, अगदी थोडी हळद घालायची, अर्धा चमचा, आणि थोडेसे मी DAPचे दाणे पण घालणार आहेत. तर DAPच्या दाण्यांमुळे सुद्धा भरपूर फुलं यायला मदत होते. अगदी थोडे 4-5च दाणे घालायचे आहेत. कुंडीला जिथं खोड आहे तर खोडाच्या बाजूनी थोड्याशा लांब अंतरावरती अशी खुरपणी करून घ्यायची आहे आणि एक एक चमचा, छोटासा चमचा असा चहाची पावडर घालायची आहे. ही चहाची पावडर मी ताजी घालती आहे, शिजवलेली वगैरे नाही, चहाचा चोथा वगैरे नाही आहे, तर मी ही ताजीच घालते. तुम्ही जर चहा उकळून, म्हणजे आपण पिण्यासाठी जो चहा करतो तो चहा उकळून त्याची पावडर वाळवून वगैरे घातली तरीही चालते. चहाच्या पावडरमध्ये ॲसिडिक गुणधर्म असतात आणि त्यामुळे मातीला आपण जी खतं देतो तर ती शोषून घेण्याची क्षमता मातीची वाढते आणि फुलं जास्त येण्यास मदत होते. सर्व फुलं येणाऱ्या रोपांना ॲसिडिक मातीच खूप आवडते, तीच त्यांना सुटेबल असते. म्हणून आपण चहाचा चोथा किंवा चहाची पावडर आपण अशा प्रकारे चोहोबाजूनी द्यायची आहे, म्हणजे सगळीकडे त्याची मुळं पसरलेली असतात. अशा प्रकारे मी खत दिल्यामुळे तुम्ही बघा जवळजवळ 15 दिवसांचा हा रिझल्ट मी तुम्हाला रिझल्ट पण दाखवते. त्याच रोपाला आलेली ही फुलं आहेत. ही बटमोगऱ्याची हे रोप आहे आणि ह्याला मी बऱ्याचदा फुलं घेतली आहेत आणि ह्यावेळेस मी पावसाळ्यातसुद्धा ह्या रोपातून मला अशी छान भरपूर कळ्या आणि भरपूर फुलं मला मिळालेली आहेत. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. दर 15 दिवसांनी सगळ्या फुलं येणाऱ्या जी आपली रोपं असतात त्यांना तुम्ही 1 चमचा चहाची पावडर आणि 1 चमचा हळद चोहोबाजूनी आळं करून खुरपून घ्यायचं आहे आणि त्याला घालायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला पाणी द्यायचं आहे. तर Video आवडला तर नक्की लाईक करा आणि मला कॉमेंट करून सांगा की तुम्ही ही ट्रिक वापरता का.